विज्ञान भारती Vidarbha प्रदेश मंडळ इस्रो, इत्राणी महाविद्यालय, विद्याभारती कनिष्ठ महाविद्यालय, वोकेशनल महाविद्यालय व इंग्लिश मीडियम स्कूलच्या संयुक्त विद्यमाने दोन डिसेंबर रोजी Karanja Lad येथील विद्याभारती महाविद्यालय येथे अंतरिक्ष महायात्रेचे उद्घाटन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार राजेंद्र पाटणी, कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर आर ए पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून विज्ञान भारती मंडळाचे समन्वयक नरेंद्र सातफळे नागपूर, सदस्या मनीषा घारे नागपूर, कारंजा पंचायत समितीचे सभापती प्रदीप देशमुख, तहसीलदार कुणाल झालटे, कारंजा येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अजय कांत, स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य शेखर बंग, माजी नगराध्यक्ष विजय बगडे, गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने, विज्ञान भारतीचे निलेश नारखेडे, धनंजय जोशी आदी उपस्थित होते. या प्रसंगी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम आटोपला. या प्रसंगी विज्ञान भारतीचे सातफळे यांनी विज्ञानाची माहिती शाळकरी मुलापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे मंडळ प्रयत्नशील असून कारंजा शहरात हे मंडळ स्थापन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. उद्घाटनीय भाषणात आमदार पाटणी यांनी इस्रो ही जगातील उत्कृष्ट संशोधन संस्थेपैकी एक आहे. सामान्यातील सामान्यांपर्यंत विज्ञान पोहोचविण्यासाठी भारत सरकार कसोशीने प्रयत्न करत असून आपल्या सर्वांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर लवकरच आपला देश महासत्ता म्हणून जगासमोर येईल असा आशावाद व्यक्त केला. प्रास्ताविक विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष विजय भड यांनी इस्रोचा आर्यभट्ट ते चंद्रयान तीन पर्यंतच्या प्रवासाचे वर्णन केले. सूत्रसंचालन विभा लाहोटी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक एल टी खरड यांनी केले. कार्यक्रमात शहरातील प्रतिष्ठित नागरिक, प्राध्यापक वर्ग, महाविद्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान अंतरिक्ष महायात्रेंतर्गत महाविद्यालयाच्या प्रांगणात इस्रोची एक बस पोहोचली होती. या बसमध्ये इस्रोने राबविलेल्या विज्ञान मोहिमेच्या प्रतिकृती ठेवण्यात आल्या होत्या. ते पाहण्यासाठी तालुक्यातील वेगवेगळ्या शाळेतील सुमारे सात हजार दोनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. प्रतिकृती पाहण्यासाठी विद्यार्थ्यांची गर्दी झाली होती. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.